इकडे विरोधी पक्षनेते पदासाठी आदित्य ठाकरेंचं नाव सध्या चर्चेत आहे. ठाकरे गटाकडून आदित्य ठाकरे यांच्या नावाची चर्चा सध्या सुरू आहे. ठाकरे गट विरोधी पक्षनेते पदासाठी दावा करणार असल्याचं कळत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात ठाकरे गट हा दावा करणार आहे. त्यामुळे ठाकरे गटाकडून आता आदित्य ठाकरे यांच्या नावाची विरोधी पक्षनेते पदासाठी सध्या चर्चा आहे. जिंकल्यावर सगळेच जातात, पण एक लढाऊ नेता पराभूत झालेला आहे. त्याला भेटून आपल्या संवेदना भावना व्यक्त करणं हे आमचं कर्तव्य होतं, अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी आदित्य ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यावर दिली आहे.
माननीय आदित्य ठाकरे यांच्यासोबत केजरीवाल यांची भेट घेतली दिल्लीत. आदित्य ठाकरे जे होते, सर्व खासदार होते आमचे, आणि एक कर्टसी व्हिजिट ज्याला म्हणतो, जिंकल्यावर सगळेच जातात, पण एक लढाऊ नेता पराभूत झालेला आहे, त्याला भेटून आपल्या संवेदना, आपल्या भावना व्यक्त करणं हे आमचं कर्तव्य होतं. त्याच्यामुळे आदित्य ठाकरे यांच्यासोबत आम्ही तिथे गेलो.